लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जरांगे यांच्या आंदोलनात संजय राऊत कधी दंगल होईल याची वाट पाहत होते: शहाजी पाटील. मुंबई येथील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात कधी दंगल पेटती आहे याची संजय राऊत वाट बघत बसले होते. मुस्लिम बांधवांनी मराठा बांधवांना मुंबईत सहकार्य केलं, पण दुसरीकडे लालबागच्या राजाने जेवण बंद ठेवले. त्यामुळे मराठा आंदोलकांना उपाशी ठेवायचे धोरण कुणाचे होते हे संजय राऊतांना कळत नाही का? सध्या संजय राऊत यांचा केवळ जळफाट सुरू आहे, अशी खोचक टिप्पणी माजी आमदार शहाजी पाटील यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
संजय राऊताचा चाललेला हा जळफळाट, हा जळफळाट एवढ्यासाठी आहे. संजय राऊतांनी एवढंच मला सांगावं की एका बाजूला मुंबईमधील तमाम जनता या आंदोलकांना सहकार्य आणि सहाय्य करताना दिसत होती, त्यात मुस्लिम बांधवांनी सुद्धा भरपूर सहकार्य केले आणि दुसऱ्या बाजूला लालबागचंच गणपती जेवण बंद केले. मराठा आंदोलक उपाशी मारायचं धोरण कुणाचाही संजय राऊताला कळत नाही. संजय राऊत हा वाटच बघत बसला होता की या आंदोलनात कधी दंगल पेटते आणि हे सरकार अडचणीत येते.
राहुल गांधी जो बिहारमध्ये इलेक्शन
बिहारमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये NDAचाच विजय होईल. या पदयात्रा या राहुल गांधींची पाठीमागं पदयात्रा झालेली संपूर्ण देशात होती. पुन्हा नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान या देशाचे झाले. बिहारमध्ये मीडियाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या गोष्टी, मत चोरी ही ते वेगळे मुद्दे घेऊन प्रयत्न सुरू आहे, परंतु तिथं नितीश कुमार आणि NDA 100% विजय.